खर तर याची खबरदारी निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे ही की जो काही सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल आहे मागच्या काळामध्ये अशा निवडणुका झाल्यामुळे जे निवडून आलेले ओबीसी कॅटेगरीतून निवडून आलेल्या जे काही सदस्य होते यांचं सदस्यत्व सुप्रीम कोर्टाने रद्द केलं होतं मला असं वाटतं निवडून आल्यानंतर सदस्य न झालेलं परवडलं पण पर निवडून आल्यानंतर सदस्यत्व रद्द होणं हे सगळ्यात मोठी गोष्ट असते आणि म्हणून निवडणूक आयोगाची याच्यात मोठ्या प्रमाणावर चूक आहे आता निवडणूक आयोग काय खुलासा करतात ते बघू परंतु मला असं वाटतं आज नाही तर उद्या हा विषय येणार पार्थ पवारांचं जमीन गैरव्यवहार प्रकरणात नावच नाही या अहवालमध्ये दिग्विजय पाटील तेजवाणीचा अहवाल पण पार्थ खरं तर ज्या पार्थ पॉवरच्या कंपनीत स्वतःचा शेअर नव्याण्णव टक्के आहे नव्याण्णव टक्के जर त्यांचा या सगळ्याच्यात आणि ही काही चौकशी फक्त पार्थ पॉवरच्या विषयी नाही आहे नसली पाहिजे एकतर सरकारी जमीन विकता येते का महारवतनाच्या जमिनीचा अशा पद्धतीनं विक्री करता येते का मग दाब दबाव घेऊन कशा पद्धतीनं पॉवर ऑफ ज्या तेजवानी त्यांनी घेतलेली मग त्याचं व्हॅल्युएशन त्याचा जो रेडी रेकनर रेट आहे तो काढला होता का तो जर न काढता तीनशे कोटीवर अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क लावलं आता हे मुद्रांक शुल्क ही जमीन जर रद्द व्यवहार करायचा तर ज्याच्या नावावर केलं त्याला आधीचा आणि आता पुन्हा तेवढाच असा मुद्रांक शुल्क भरावा लागेल आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये पार्थ पवारच्या कंपनीचे संचालक आणि ज्याचा नव्याण्णव टक्के शेअर आहे त्याचं नाव याच्यात येत नाही आणि ज्याचा एक टक्के शेअर आहे मला असं वाटतं येणाऱ्या काळात महाराष्ट्रात काय देशात सुद्धा जर अशा घटना गेल्या तर मला वाटतं सरकारने अशाच पद्धतीनं न्याय सगळ्यांनाही द्यावा एक टक्क्याने आता एखाद्या वेळेस एखादा झिरो झिरो पॉईंट वन पर्सेंटशीसुद्धा शेअर होल्डर येतील आणि नंतर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णववाले त्याच्या नावावर काही गोष्टी करतील चुकीचे कामं करतील आणि त्याला कायद्याच्या खचाट्यात आणतील मात ही वृत्ती येणार काळात होऊ शकते त्यामुळं पार पवार सुटेल नाही तर अडकेल याच्यापेक्षा म्हातारी मेल्याचं दुःखने पण काळ सोसावेल आणि मग सरकारला याच्यामध्ये जो न्याय पार्थ पवारला लागला तो इतरांना सुद्धा लावावा लागेल तिन्ही पक्षांचं याबाबत एकमत झालेलं दिसतंय वाचवणं दिसतंय मला आता कालचं तुम्ही बघितलेलं आहे सगळं एकमेकाच्या पक्षातले कार्यकर्ते घेऊन जसं एकमत आहे तसं पार्थ पवारला वाचवणं कारण हे पहा त्याला वाचवायचं का कारण सगळ्यांच्याच हात दगडाखाली आहे कोणी ना कोणी कुठं ना कुठं अडकलेलं आहे प्रत्येक याच्यामध्ये कोणाचा आणि कोणाचा हात आहे त्याच्यामुळं आपल्या म्हणतो चोर चोर सगेरे भाई अशा पद्धतीनं हे चोर चोर सगेरे भाई सगळे झालेले आहेत आणि म्हणून पाथ पॉवरला वाचवण्याचा प्रयत्न याच्यातून होतोय आता तुम्ही म्हणाल एकमेकांचे कार्यकर्ते घ्यायचे नाही असं झालंय काल ते नाराजी नाट्य वगैरे आपण बघितलं मात्र फडणवीसांचं असं म्हणणं आहे की मित्र पक्षांचे नेते पळवण्याची सुरुवात शिवसेनेनं केली होती म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं आणि नंतर हे सगळं घडत गेलंय आणि नंतर नाराजी नाट्य हे ना पा दोघे सारखेच आहे दोघ सारखे आहे इकडचे तिकडचे पळवले शिंदेना काही वाटलं नाही पण त्यांच्या ठाण्यातल्या पळवल्यावर त्यांना दुःख झालेलं आहे बाकीच्या महाराष्ट्रातले अनेक लोक भारतीय जनता पार्टीने मागच्या वर्षभरात घेतलेले आहेत त्यामुळे आजच त्याचा मुद्दा आला नाही परंतु ज्या वेळेस त्यांच्या मुलाच्या मतदारसंघात या गोष्टी घडल्या मोठ्या प्रमाणावर डोंबिवलीमध्ये त्याच्यानंतर हा सगळा विषय झालेला आहे नाही तर त्याच्या आधी काय शिंदे गटाने भाजपचे भाजपने शिंदे गटाचे लोक घेतले नाही का मी महाराष्ट्रातली वर्षभराची यादी तुम्हाला देऊ शकतो परंतु जिथं एकनाथ शिंदे यांच्या चिरंजीव डॉक्टर शिंदे यांच्या मतदारसंघात आणि विशेषतः डोंबिवली मतदारसंघामध्ये डोंबिवली विधानसभा याच्यामध्ये भागामध्ये ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी झाल्या त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीला मोठा उछाल ज्याला म्हणता येईल उचल या विषयाने घेतलेलं पण नाही काय असं म्हणतात असं कागदी एकमताला काही अर्थ नसतो कागदी एकमताला काही अर्थ नाही याच्यामध्ये पण तू एक प्रकारे एकमेकांची आडवायची आणि एकमेकांची जिरवायची सगळ्यांसमोर आलेला आहे त्यांना उमेदवार हे बा आपण पालघरच बघितलं असेल याच भारतीय जनता पार्टीनं साधू संतवर हल्ला झाला म्हणून मोठा महाराष्ट्रात आगडो मोसळला होता त्याच्यातले आरोपी हे भारतीय जनता पार्टीत घेतले जातात कोणतं हिंदुत्व आहे आता तुम्ही सांगितलेलं तुळजापूरचं तो यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार होतो कोणती साधन आणि कोणती सुचिता आहे कोणती संस्कृती आहे कोणतं प प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती आता फक्त पक्ष आणि व्यक्ती राष्ट्राचं काही झालं तरी चालेल अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे वर्तन देशभरात झालेलं आहे आणि आपलं इथे महाराष्ट्रात झालं तर त्याच्यात फार काही वावगं आपण वाटू देऊ नये असं मला तरी वाटतं ठाकरे था। बंधू एकत्र चर्चा सुरू होती आता मुंबईतील जागा वाटपाची जी, जी बातमी आहे मनसेला पन्नास टक्के जागा आहे आणि त्याची तशी मागणी त्यांच्याकडून उभं केली जाते काय नेमकं सुरू मला असं वाटतं अजून अशा कोणत्याही गोष्टी सुरू झालेल्या नाही ज्या निवडणुका सुरू होतील दोन्ही पक्षांना कुठं कुठं काय काय या सगळ्या गोष्टी माहिती आहे त्यामुळे मा जागा वाटप हा विषय मला असं वाटत नाही प्रायोरिटीचा आहे एकत्र येऊन लढणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि ते होईल निवडणूक आयोगाने काल एक काढलेलं आहे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने डमी उमेदवाराच्या अर्जावर जर एकच सूचक असेल आणि तो मूळ अर्जावर जर सूचक असेल तर त्याचा अर्ज बाद होण्याची शक्यता आहे त्यामुळं आता संभ्रम निर्माण झालेला आहे म्हणजे काय की डमी आणि जो मूळ अर्ज आहे त्यावर एकाच सूचक असेल हा तर त्याचा अर्ज होईल बरोबर नाही तो नियमच आहे प्रत्येक फॉर्मवर स्वतंत्र सूचक असला पाहिजे खर तर असं काढायची गरज नाहीये तुम्ही ज्या अर्थी दुसरा फॉर्म भरता याचा अर्थ दुसरा उमेदवारी अर्ज तो त्याच्यावर सूचक वेगळाच असू शकतो कारण कित्येक लोक काही अपक्ष भरतात काही पक्षाच्या नावावर भरतात तर स्वतंत्र फॉर्म भरतात त्यावर स्वतंत्र सूचक असलीच पाहिजे काही नेत्यांची नावं सांगणार होता की जे असं मी बोललेलो नाही मी असं बोललेलो आहे शिंदेचे मंत्री शिंदेच्या कायात राहिलेले नाही जे शिंदेच ऐकत नाही त्यांचे बॉस आता देवेंद्र फडणवीस झालेले आहेत आणि हे सत्य आहे म्हणजे शिंदेच्या पक्षामध्ये शिंदेचे आता लोक जे ऐकत होते सुरुवातीला आता त्याचं प्रमाण अतिशय खाली आलेलं आहे बऱ्याच जणांनी स्वतःच्या स्वतंत्र चुली केलेल्या आहे आणि बऱ्याच जणांनी एकनाथ शिंदे ऐवजी देवेंद्र फडणवीसांना आपला बॉस मानायला सुरुवात केलेली आहे ते कशाला सांगू मी आत्ता ते <coughs> शिंदेंना माहिती आहे आणि देवेंद्रजींनाही माहिती आहे संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात नवाब मलिकांवर आरोप झाले होते आठवत असेल तुम्हाला हे बा सरकारच्या कृपेवर नवाब मलिक जेलच्या बाहेर हेच देवेंद्र फडणवीस हेच भारतीय जनता पार्टी हेच किरीट सोमय्या हेच हे आणखी काही लोक आमच्यावर आरोप करत होते की देशद्रोह्याच्या मांडीला मांडी लावून बसणारे आता हेच देशद्रोही देशप्रेमी झालेले आहेत अजितदादाबरोबर बसतात म्हणजे त्यांच्याबरोबर बसतात कारण ते स्वतः अजितदादाच्या चिन्हावर निवडणुका लढलेल्या आहेत आणि म्हणून स्वतःकडं आल्यावर देशद्रोहाचा देशप्रेमी होतो गुन्हेगाराचा संत होतो त्यात नवाब मलिकांनासुद्धा मला असं वाटतं अजितदादांना एक काही ना काही काही ना काही मार्गाने या सगळ्या गोष्टी अडचणीत आणण्याचा हा एक प्रकार आहे आणि ज्या गोष्टी त्या सत्यच आहे त्यामुळं मला असं वाटतं आरोप निश्चिती होणं हे काही नवीन बातमी असं काही वाटायचं काही कारण नाही एक याचिका झाली होती हायकोर्टामध्ये त्यात म्हणण्यात आलं होतं की मंत्र्यांच्या ज्या बैठका किंवा जनता दरबार असतात तिथे अधिकारी पाठवू त्यामुळे अधिकाऱ्यांना काम करायला वेळ मिळत नाही खंडपीठानं याचिका फेटाळलेली आहे तुमचं मत काय आहे यावर खरंच जायला पाहिजे नाही त्यांच्या असं नाही लोकांचे काम करायचे तर मंत्र्यांच्या बैठकीला अधिकाऱ्यांनी का जाऊ नये शेवटी अधिकारी म्हणजे काय राज्य आहे का, का? जनतेचं राज्य आहे अधिकाऱ्यांचं राज्य नसतं त्यामुळे जनतेच्या कामासाठी मंत्र्यांनी बोलवलं मी तर म्हणेल नुसते मंत्रीच नाही दुसऱ्या आमदारांनी खासदारांनी जरी बोल तरी अधिकाऱ्यांनी गेलं पाहिजे ठीक आहे जनतेची कामं पण केली पाहिजे परंतु याच्यात काही चुकीचं आहे मंत्र्यांनी बोलणार अधिकाऱ्यांनी जाऊ जावं हे जाव, काही चुकीचं असं वाटत नाही उलट मंत्र्यांनी अशा पद्धतीनं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काही अशा मोहिमा आखल्या असेल तर त्याच्यात अधिकाऱ्यांचा सुद्धा सहभाग असलाच पाहिजे तुमचे विधानसभेतले एक जुने उमेदवार आणि तुमचं पक्ष सोडून गेलेले राजू शिंदेकार असं म्हणाले की तुमची आणि ती दोन्ही शिवसेना संपवून टाकू आणि कधीच भाजप सोडून जाणार नाही गद्दारी करणार नाही संपवून टाकायची मला असं वाटतं तिकिटासाठी राज्यसभे आमच्याकडे आले होते लाखभर सव्वा लाख मतं घेतले लगेच गेले ठीक आहे त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस राजकारण स्वतंत्र होतं परंतु या राजू शिंदे यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायला नऊ महिने लागलेले नऊ भारतीय जनता पार्टीचा स्थानिक एकही नेता राजू शिंदेंना पक्षात घ्यावा म्हणून या भूमिकेचा नव्हता हरिभाऊ बागडे जे राजस्थानचे राज्यपाल आहे त्यांच्या कृपेमुळे त्यांचा प्रवेश झालेला आहे खरं तर हरिभाऊ बागडेने राजकीय याच्यात पडलं नाही पाहिजे पण तो राजेश शिंदेचा प्रवेश त्याच्यामुळे झाला आणि ज्याला भारतीय जनता पार्टीच लवकर स्वीकारत नाही आणि असे शिवसेना संपणारे म्हणणारे खूप आले राजू शिंदे तर छोटासा बच्चा आहे ठीक पण दिली मात्र संधी दिल्याच्या नंतर त्याच पक्षाला संपवण्याची भाषा बच्चा आहे ठीक पण संजी दिली मात्र संधी दिल्याच्या नंतर त्याच पक्षाला संपवण्याची भाषा इतिवार वाटेल तुम्हाला नमक हरामी म्हणतात याला याच्यावरती काय शब्द आहे ते तुमच्या पक्षामध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये एकत्रीकरण काही होत नाही आणि स्वतंत्र सगळीकडे लढणं सुरू आहे तर काय चित्र आहे महाराष्ट्रात नाहीच असं काही नाही स्थानिक स्तरावर अशा निवडणुकाचे निर्णय घ्यावे अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत स्थानिक स्तरावर मागच्या आठ नऊ वर्षापासून निवडणुका न झाल्यामुळे प्रचंड प्रमाणात कार्यकर्त्यांच्या इच्छा आहे जिथं पॉसिबल आहे तिथे महाविकास आघाडी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे जिथं पॉसिबल आहे महाविकास आघाडीला एखादा पक्ष एखाद्या ठिकाणी काँग्रेस नसेल तर शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीबरोबर बरोबर एखाद्या ठिकाणी शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी नसेल तर काँग्रेसबरोबर असं आघाडी करण्याचा आम्ही पूर्णपणे कसोशीनं प्रयत्न केला आहे जिथं या दोन्ही गोष्टी जमत नाही तिथं स्वतःच्या ताकदीवर लढण्याचा प्रयत्न केला आणि मला असं वाटतं नगरपालिका अतिशय स्थानिक स्तरावर होत असतात कित्येक नगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष कोणत्याही पक्षाच्या नसणाऱ्या काही व्यक्तींचं तिथं शक्ती आहे ताकद आहे त्यांच्याशी जुळवून घ्यावं लागतं आणि म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीच्या एकंदर चित्रावर फार काही महाविकास आघाडी एकत्र का वेगळी हे गणित लावणं चुकीचं आहे मंत्र्यांचं शिष्टमंडळ शरद पवारांची भेट घेणार आहे शिष्टमंडळ चांगलं आहे ना काही हरकत नाही चांगलं आहे शिष्टमंडळाने भेट घ्यावी निवडणुकी लढवावी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं शरद पवार मला नाही वाटत सगळे एकत्रच लढतील आता ठीक आहे अशा भूमिका व्यक्त करतायत आपल्या कार्यकर्त्याला प्रोत्साहन देण्यासाठी वेळ जेव्हा वेळ येईल तेव्हा सगळे एकत्र होतील ते राज्यामध्ये हो सगळ्या नगरपालिका निवडणुकी आमदाराची पत्नी आमदाराचा भाऊ मंत्र्याची पत्नी मंत्र्याचा भाऊ असं सगळं समीकरण आहे आणि त्याच्यावरून आता सोशल मीडियावर एक सुरू आहे की कार्यकर्त्यांनी काय केवळ आयुष्यवर सत्रज्यात एक हाईट सांगतोय भाजप नेत्या लो त्या हो लोह्यामध्ये एकाच जागात सहा लोकांनी एकाद्वारे दिले कुठे नगराध्यक्ष सून बोरगी एकाच कुटुंबातील कोणाचा मुलगा भाऊ वडील बायको बहीण पण जर चांगले कार्यकर्ते असेल तर त्यांना उमेदवारी द्यायला काही हरकत नाही परंतु फक्त फक्त माझा भाऊ माझा मुलगा एवढ्याच क्रायटेरियावर कोणालाही उमेदवारी दिली नाही पाहिजे पण जर कार्यकर्ता असेल तो तर मला असं वाटतं नातेवाईक म्हणून त्याच्यावर अन्यायसुद्धा होऊ नये परंतु भारतीय जनता पार्टीचं हे उदाहरण एकाच घरात अस असा उमेदवारी देणं हे तर फार मोठी चूक आहे पण कार्यकर्ते पदाधिकारी पण तेवढ्या कॅलिबर असतात तेवढ्या कॅलिबर असतात ज्याचं कॅलिबर ज्याचं कॅलिबर आहे कार्यकर्त्याचं भले तो एखादा नातेवाईक असेल नाही तर कार्यकर्ता जो कॅलिबरचा आहे त्याला उमेदवारी दिली पाहिजे असं मी म्हणणार नाही की कॅलिबर नसणाऱ्याला उमेदवारी द्यावी नातेवाईक असाल म्हणून रॅलीवर असणाऱ्या कार्यकर्त्यांनाच उमेदवारी दिली पाहिजे या तुम्ही सहमत आहात का आमदार पण घरीच असावं मंत्री पण घरीच बिलकुल नाही सहमत बिलकुल सहमत नाही या मताशी मी काही मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यावर यांनी आनंद त्याच्यात काही आनंद व्हायचं कारण आहे तुम्ही नांदा ना सौख्य बरे व्यवस्थित नांदा आमची काही अडचण नाही तुम्हाला पाच वर्षाचा कौल दिला आहे पाच वर्ष नीट एकमेकाबरोबर नीट नांदा नाही तर नको मैं मैं के चली जाऊंगी मैं वापस नहीं आऊंगी असं नको व्हायला